ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बे लायकनवरती क्लिक करायला विसरू नका पहिलं तर गेल्या काही दिवसामध्ये जेव्हा श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली त्यानंतर आम्ही या ठिकाणी चर्चा करत असताना आपण कोणाबरोबर जायचं तर वरून आ... श्रेष्ठींशी शिंदेसाहेबांशी चर्चा केल्यानंतर मान्य खासदार श्रीकांत श्रीकांतदा शिंदे यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांचं आमचं एक उद्देश आला की तुम्हाला स्थानिक लेवलला काय सोयीचं आहे त्याप्रमाणे तुम्ही पुढं जा त्यानंतर आम्ही म्हटलं आमचं राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्र पॅनल केला तर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट चांगला येईल असं आमची अपेक्षा होती मग त्यानंतर त्यांच्याशी बोलल्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना या ठिकाणी म्हटलं की आपण एकत्रित पॅनल करू पण एकत्रित पॅनल करताना ते म्हटले की तुम्हाला घड्याळ घड्याळाचं चिन्ह नगराध्यक्षपदाला घेऊ घ्यावं लागेल मी ते पण ॲक्सेप्ट केलं की आपण शुभांगी पटेलला घड्याळ चिन्ह देऊ परंतु त्यांना मी एक विनंती केली की के बाबा मी आज धनुष्यमान हाती घेतलं आहे मी आम्हाला किती जागा देणार तुम्ही ह्या गोष्टी क्लिअर करा म्हणजे आपल्याला पुढं क दोन पावलं मागं पुढं करण्याची माझी तयारी होती परंतु या बावीस जागामध्ये आणि राष्ट्रवादीचे सगळे नेते आद यांचं थोडंसं डिस्प्यूट झाल्यामुळं मला वेळ कमी राहिला आणि मग आपण जर असंच गाफील राहिलो तर शंभर टक्के आपल्या हातून इलेक्शन निघून जाईल ह्या उद्देशाने मग मी मुलाखती या ठिकाणी मुलाखतीचा निर्णय घेतला की शिवसेना पक्षाच्या वतीने मुलाखती घ्यायच्या मग मुलाखती घ्याय घेत घेत असताना मी जेव्हा मुलाखतीसाठी इथं जाहीर केले की रत्नकमलमध्ये मुलाखती ठेवल्या त्यावेळेस निश्चितपणे त्या ठिकाणी बरेचसे उमेदवार म्हणजे बावीस जागांच्या अगेन्स्ट जवळजवळ सत्तर उमेदवार त्या ठिकाणी आले मग माझ्या लक्षात आलं की निश्चितपणे आपल्याला चांगले उमेदवार उमेदवार भेटतात आपण शिवसेनेचं सेपरेट पॅनल करू शकतो मग त्या उद्देशाने मी चालायला सुरुवात केली आणि निश्चितपणे आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस माझ्याकडं आज बावीसशे बावीस सक्षम उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदाचे सुद्धा उमेदवार शंभर टक्के आमच्या सक्षसेना येत्या ह्या इलेक्शनमध्ये निश्चितपणे शिवसेनेचा झेंडा या श्रीगंधा नगरपालिकेवर लागेल आणि शिवसेनेचं बहुमत होईल हा मला आत्मविश्वास आहे राष्ट्रवादी असेल किंवा नाही आता, आता परतीचे दोर मी या ठिकाणी मुलाखती घेतल्या आणि मुलाखी मुलाखती घेतल्यानंतर माझ्याकडचे उमेदवार मला मुलाखती देणारे ते उमेदवार नौके ॲक्टिव्ह काही जुने आणि उमेदवार चांगले आहेत हे जेव्हा माझ्या लक्षात आलं ठीक आहे पण या ठिकाणी आपल्याकडं चांगले उमेदवार असताना आपण पॅनल पण झालेलं आहे आणि आज आज तडजोड करायची मला गरज नाही ना वाटाघाटी करण्याची माझ्याकडं माझे बावीस उमेदवार तयार आहेत ना माझ्याकडं जर सक्षम पॅनल नसता माझ्याकडं जर उमेदवार चांगले नसते तर मी विचार केला असता पण आज माझ्या दृष्टिकोनातून मा सर्वात जास्त स्ट्राँग या ठिकाणी शिवसेनेचा पॅनल झालेला आहे आणि शिवसेनेच्याच नगराध्यक्ष आज उमेदवारामध्ये स्ट्राँग सीट आहेत त्याच्यामुळं आज इथे परतीचे दोर किंवा चर्चे दा दरवाजे सगळे बंद झालेत इथून पुढे कोणाबरोबर वाटाघाटी किंवा चर्चा होणार नाहीत आमचा असाच पॅनल एकवीस तारखेनंतर प्रचारानंतर असाच पॅनल आम्ही विजयाची विजयाच्या दिशेने पुढे जाणार आहोत तालुक्यातील एका ज्येष्ठ म्हणजे मोठ्या नेत्याचा तुम्हाला हातून पाठिंबा आहे अशी चर्चा तालुक्यात आहे नाही आता नेत्यांचा पाठिंबा वगैरे आता तसं काय मी काय आघाडी वगैरे केलेली नाही या ठिकाणी शिवसेनेचं अधिकृत पॅनल मी केलेलं आहे अधिकृत आमचं शिवसेनेचं धनुष्यबान दिलेलं आहे त्यामुळं कोणाचा पाठिंबा वगैरे काही विषय राहत नाही तिथं त्यामुळं ज्या काही चर्चा आहेत याला काही अर्थ नाही काही नेत्यांनी असा आरोप केला आहे किंवा विरोधकांनी असा आरोप केला आहे की धनशक्तीच्या मार्फत शिवसेनेचा पॅनल होऊ शकतो मात्र त्यांचा पॅनल हा लागणार आहे आज तर आपलं पॅनल पूर्ण झालं आहे विरोधकांना काय सांगा विरोधकांवर मला काय वाटत नाही जास्त बोलावं परंतु माझा पा कोणी भ्रमात असेल की माझा पॅनल लंगडा होईल तर पाहूया रानांगण काय दूर नाही कोणाचा लंगडा होतोय आणि कोणाचा संपूर्ण ताकदीने लढतोय योद्याच्या कालावधीमध्ये हो लढ दिसणारच आहे पहा एकवीस तारखेपर्यंतच काही उमेदवार समोरच्या पॅनलचे गायब झालेले दिसते ओके अजून एक विषय असा होता की ज्या ज्यावेळेस नगराध्यक्ष पदाचे नगराध्यक्षपद काम करत होता त्यावेळेस ब्रिगेडने तुम्हाला टोकाची भूमिका घेऊन तुम्हाला विरोध केला होता मात्र आज सोबत उमेदवारी तुमच्या ते कसं आपण आपण जर पाहिलं मी भूमिका शहराच्या नेतृत्वाची शहरातला एक व्यक्ती म्हणून शहरातला नगराध्यक्ष म्हणून मी शहराचा पॅनल करण्याचा आणि शिवसेना सेपरेट पॅनल करण्याचा मी विचार केला संभाजी ब्रिगेड हे कामावर याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम करत होतो पण त्या कालावधीमध्ये मी काम करत असताना माझ्याकडे बहुमत नव्हतं मी नगराध्य नगर नगराध्यक्ष जरी झाले असते तर भारतीय जनता पार्टीचं बहुमत होतं आता जे काय कामावर अंकुश ठेवणं जे काय वादविवाद का ते काय ते लोकशाही आहे या ठिकाणी नगरपालिकेच्या कामामध्ये जर कुठं चूक घडत असेल तर जाब विचारणं आज जनतेचा अधिकार आहे त्याच्यामुळे तो विषय वेगळा आहे त्यामुळं आज त्या विषयात बोलण्यात हे नाही आहे त्यांना माझे विचार पटले ते माझ्याबरोबर आलेत मला तर वाटले त्यांचे उमेदवार सक्षम आहेत निवडून येऊ शकतात त्यांना मी बरोबर घेतलं आहे आता त्यांचे आणि यांचे उमेदवार हा विषय नाही राहिला आम्ही सगळे शिवसेनेचे एकनाथ शिंदेसाहेबांचे शिलेदार या ठिकाणी एकनाथ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा पॅनल उभा केलेला आहे त्यामुळे हा त्याचा हा याचा काही तो विषय नाही आहे ही शिवसेना म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदेसाहेबांची शिवसेना आता आपलं नेमका आता विर आमचा मित्रपक्ष आहे भारतीय जनता पार्टी दुसरा मित्रपक्ष आहे या ठिकाणी राज्यामध्ये काम करतोय राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील फडणवीस साहेब असतील याचवरती एकत्रित मिळून राज्याचा राज्याचा कारभार चालवतात त्यांना त्यांनी वरती सगळ्याच पक्षांनी ही भूमिका घेतली की खाली स्थानिक लेव्हलला तुमची जी सिच्युएशन असेल त्या पद्धतीने तुम्ही काम करा आपला पक्ष कसा वाढत त्या हिशोबाने तुम्ही युती करा फक्त मित्रपक्षाबरोबरच करा जास्त जुळून घेण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला काय बाकी निर्णय तुमच्या स्थानिक लेवलला घ्या तुम्ही आपला पक्ष वाढीसाठी काय करावं लागेल निर ते निर्णय घ्या त्यामुळे आम्ही त्या पद्धतीने चाललोच महाविकास आघाडीकडनं असं बोलण्यात येते की आमच्या समोरचा भाजप आहे हा तो महाविकास आघाडीचा प्रश्न आहे ना मी महायुतीतलं घटक आहे ना तो, तो काय विषय नाही आपण नगरपालिकेतला राजकारणातलं चर्चेचं नाव आपण अनेक वेळा नागरिकांनी जनतेने पाहिले तरी आज आपण स्वतंत्र जनतेला किंवा मग तुमचे आता माझे उमेदवार आहेत मला जनतेला एकच आपल्या मार्फत सांगणार की या ठिकाणी मी श्रीगंधा नगरपालिकेमध्ये काम करत असताना एकोणीसशे नवनव्याण्णव पासून मी आता त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये नगरसेवक नगरसे म्हणून उपनगराध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष म्हणून माझी मिसेस पाच वर्ष जनतेतून नगराध्यक्ष म्हणून मी काम आहे त्यामुळे या ठिकाणी हा जो विषय आहे मी अनुभवी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी सभागृहात असणार आहे आणि माझ्याबरोबर आम्ही जुन्या नव्यांचा आम्ही मेळ घातलेला आहे उद्याच्या कालावधीमध्ये सर्वात महत्त्वाचं लोकशाहीमध्ये असतं बहुमत वरती सरकार शासनाची ताकद आणि नगराध्यक्ष सत्ताधारी पक्षातला त्यामुळे हे सगळे निर्णय मी घेतलेले आहेत उद्याच्या कालावधीमध्ये हो एकनाथ साहेबांकर नगराध्यक्ष नगरविकास खातं आहे आमच्या नगरपालिकेचा कारभार सर्व नगरविकास खात्यामार्फतच चालतो आणि हे चार वर्ष मग सरकार या ठिकाणी हटणार नाही उद्याच्या चार वर्षामध्ये आज आपल्याला संधी आलेली आहे की आपण नगरविकासमधून बहुमताने निवडून आलो तर शंभर टक्के शहराचा विकास कसा करायचा आणि कसा होतो हे आपल्याला जनतेला दाखवता येईल त्यामुळं आम्ही सेपरेट पॅनल करण्याचा निर्णय घेतला मागच्या पंचवर्षीय निवडणुकीमध्ये आपल्याबरोबर काही मात्र या निवडणुकीत तुम्हाला वेळ आहे आपली ताकद पुढे कमी पडणार आहे का किंवा कमी पडू शकते का नाही मला असं वाटतं की मी ज्या ट्रॅकने चाललो किंवा ज्या रस्त्याने चाललो मी ज्या नेत्याचं नेतृत्व स्वीकारलंय मला पुढं या भवितव्य आमच्या पॅनलला आणि शहराच्या विकासाला भवितव्य उज्ज्वल दिसतंय या ठिकाणी मागचे काय घडामोडी गाठल्या आपण सर्वांनी पाहिल्या माझ्याचबरोबर आलेले नगरसेवक काही शिंदे गटात गेले तिकडून आवि आविश्वास आणण्याचा प्रयत्न केला काय काय राजकारणात घडामोडी झाल्या त्यामुळं मी हा विचार केला की आता आपल्याला स्वतंत्र आपण कोणाच्या अंड शिकतात नेतृत्वाखाली आपण अंडर राहिलो की आपल्याला हा या याचा कार्यकर्ता तो त्याचा कार्य करता, करता। याच्यातच वाद मिटवता मिटावता विकास कामं बाजूला राहतात त्यामुळं हा निर्णय मी एकनाथ शिंदेसाहेब माझं नेतृत्व स्वीकारायचा घेतलेला आहे आणि त्या रस्त्याने जायचा निर्णय घेतला आहे निश्चितच आमचे सर्व जो काही आमचं विकासाचं व्हिजन असेल ते येणाऱ्या कालावधीमध्ये जनतेसमोर चांगल्या पद्धतीने मान मांडलं जाईल आणि जनतेला उद्याच्या इलेक्शनपर्यंत आम्ही जनतेला निश्चितपणे सत्ता सत्ताधारीधारी पद पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरपालिकेमध्ये बहुमत असल्यावर नगर शहराचा कसा विकास होतो हे शंभर टक्के उद्याच्या कालावधीमध्ये आमचे नगराध्यक्ष नगरसेवक सर्व दाखवून देतील ओके okay. ना okay. okay,